आजची गोष्ट आहे भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यामधल्या मैत्रीची. श्रीकृष्ण सांदीपनी ऋषींच्या आश्रमात शिक्षण घेत असताना एक ब्राह्मण पुत्रही त्या गुरुकुलात शिकत होता. त्याचं नाव सुदामा. ह्या सुदाम्याचं कृष्णावर जीवापाड प्रेम होतं आणि कृष्णही त्याच्याशिवाय राहत नसे. तेथे शिक्षण घेताना गुरुकुलात करायला लागणारी कामं, जसं पाणी आणणं, जंगलातून लाकडं समिधा आणणं वगैरे ते दोघेही एकत्रितपणे करीत असत. त्यांची मैत्री सर्वांनाच ठाऊक होती. खेळताना, जेवताना, झोपताना सदानकदा एकत्रित दिसत. एकमेकांशिवाय त्यांना मुळीच करमत नसे. पुढे शिक्षणानंतर सर्व आपापल्या घरी परतले. श्रीकृष्ण द्वारकाधीश झाला, परंतु सुदामा मात्र गरीब ब्राह्मणच राहिला. त्याचं लग्न झालं, मुलं झाली. माधुकरी मागून त्याचा संसार कसाबसा चालला होता. कृष्णावरचं प्रेम, भक्ती अजूनही तशीच होती. तो गरीब होता, पण लाचार नव्हता, लोभी नव्हता. त्याने कधीही आपल्या त्या श्रीमंत मित्राचा आपल्यासाठी उपयोग करून घ्यावा असा विचारही केला नाही. त्याच्यासाठी कृष्णासोबतची मैत्री ही कुळ, जात, धर्म, धन ह्या पलीकडची होती. आनंदाचा ठेवा होती. एके दिवशी द्वारकेत रुक्मिणीला श्रीकृष्ण खूप उदास दिसले. तिला ठाऊक होतं, कुणी संकटात असल्याखेरीज त्यांच्या मनाची अशी स्थिती होणार नाही. तिने विचारलं, प्रभू, कोणासाठी आपण उदास आहात? श्रीकृष्ण म्हणाले, माझा बालमित्र सुदामा दारिद्र्याने खूप गांजला आहे. त्या दारिद्र्याच्या शापातून मी त्याला कसं बाहेर काढू हे मला समजत नाही. रुक्मिणीला नवल वाटलं. म्हणाली, तुम्हाला हे अशक्य आहे का? कुबेराचं भांडार तुमच्याजवळ असताना. त्यावर स्मितहास्य करून श्रीहरी म्हणाले, अगं, ही गरिबी दूर व्हावी, धन यावं अशी त्याची वृत्तीच नाही, इच्छाच नाही. तो मनाने अतिशय आनंदी आहे. त्याचं माझ्याजवळ काहीच मागणं नाही. अशा वेळी मी त्याला कसं देऊ? माता म्हणाली, मग ही इच्छा आपण त्याच्या पत्नीच्या मनात निर्माण करू, मग बघू पुढे काय करायचं ते. असं ठरल्यानंतर श्रीकृष्ण एका वैराग्याचं रूप घेऊन त्याच्या दारी आले. सुदामा बाहेर गेला होता. वैराग्याने भिक्षा मागितली. सुदामाची पत्नी बाहेर आली. म्हणाली, महाराज, क्षमा करा, तुम्हाला देण्यासाठी आम्ही असमर्थ आहोत. आज भिक्षा नाही आहे. तो साधू म्हणाला, ठीक आहे, मी उद्या येतो. ती स्त्री म्हणाली, साधू महाराज, आम्ही अतिशय गरीब असल्याकारणाने उद्या किंवा परवाही काही देऊ शकणार नाही, आम्हाला माफ करा. साधू आश्चर्याने म्हणाले, तुझ्या नवऱ्याचा मित्र मोठा द्वारकाधीश असताना तुम्ही दरिद्री कसे? त्याच्याजवळ जाऊन त्याला सांगा, काहीतरी मदत करेल तो. असं म्हणून साधू निघून गेला. काही वेळाने सुदामा घरी आले.
हातात माधुकरी म्हणून मूठभरच पोहे मिळाले होते. त्याची पत्नी त्याला म्हणाली, आज आपल्या दारी साधू भिक्षेसाठी आले होते, पण त्यांना द्यायला आपल्याकडे काहीच नसल्याने ते तसेच परत गेले. मी माझ्या मुलांना देखील काही देऊ शकत नाही. तुम्ही असं काम करा, तुमच्या त्या मित्राकडे काही मदत मागा. सुदामा म्हणाला, हे कधीच शक्य नाही. काही मिळण्यासाठी मी मैत्री केलेली नाही. आमची मैत्री आणि आपला संसार ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. त्याची बायको म्हणाली, मग काही मागू नका, फक्त भेटून तर या. सुदामा तयार झाला. ईश्वरी माया. आता एक पंचायत आली. कुणाच्या घरी जायचं तर रिकाम्या हाताने कसं जाणार? राजाला देण्या एवढं माझ्याजवळ काहीच नाही. त्याची बायको म्हणाली, हे आज मिळालेले पोहे आहेत ना, तेच द्या त्यांना. काहीच नसण्यापेक्षा काहीतरी आहे ना. सुदाम्याला ते पटलं. तो द्वारकेला आला. महालाबाहेर पहारेकऱ्यांनी त्याला अडवलं. कृश अंग, अंगावर सर्वत्र फाटलेली आणि विटकी वस्त्र असं ते ध्यान पाहून ते म्हणाले, अहो महाशय, इकडे कुठे? कोण पाहिजे? सुदामा म्हणाला, द्वारकाधीशांना भेटायला आलो आहे. त्यांना जाऊन सांगा, सुदामा नावाचा ब्राह्मण आला आहे. द्वारपालांनी ही वार्ता श्रीकृष्णाला दिली. ह्याच गोष्टीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या श्रीकृष्णाच्या आनंदाला पारावारच राहिला नाही. ते धावतच मित्राच्या भेटीसाठी निघाले. सर्वांना आश्चर्य वाटलं. अगदी कैलासावरून शिवजी आले असते तरी जे झालं नसतं ते आत्ता घडत होतं. श्रीकृष्ण स्वतः बाहेर दारापर्यंत त्याच्या स्वागतासाठी गेले. मित्राला अतिशय प्रेमाने आलिंगन देऊन महालात नेलं. आपल्या मंचकावर बसवलं. आपल्या घरी येण्यासाठी मित्राला त्रास झाला असेल म्हणून त्याचे पाय चेपू लागले. त्याचा यथायोग्य पाहुणचार केला. एकमेकांची विचारपूस केली. श्रीकृष्णांनी आपल्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा दिला. श्रीकृष्णाने त्याला विचारलं, तू माझ्यासाठी काय खाऊ आणला आहेस? सुदामा ह्या प्रश्नावर बावरला. त्याचं ते वैभव पाहून विचार करू लागला, एवढ्या मोठ्या योग्यतेच्या माणसाला मी हे मूठभर कोरडे पोहे कसे देऊ? मित्र सोड, महालातील इतर लोक काय म्हणतील? तो लाजून गेला. उगीच आलो असं त्याला वाटलं. तो म्हणाला, विसरलो, काहीच नाही आणलं. पण तो श्रीकृष्णच होता. तो म्हणाला, मला तर तुझ्याजवळ एक पुरचुंडी दिसते आहे. काढ बघू बाहेर, मला दाखव काय आहे ते. बिचाऱ्या सुदामाने कमरेला बांधलेल्या फाटक्या मळक्या कपड्यात बांधलेले पोहे भीत भीतच पुढे केले. कृष्ण खुश झाला. जसा बालपणी शिदोरी खाताना व्हायचा तसाच अतिशय आनंदाने आवडीने ते तो पोहे खाऊ लागला. जो घरी कायम पंचपक्वान्न भोजन करतो तो कोरडे पोहे मिटक्या मारून खात होता. ते पाहून रुक्मिणीसहित इतर जनही ते पोहे मागू लागले.
सुदामा त्याच्या ह्या प्रेमाने भारून गेला. सुदामा घरी जायला निघाला तेव्हा तुझ्या अंगावरील ही भरजरी वस्त्र काढून ठेव, वाटेत चोरांची भीती आहे, असं श्रीकृष्ण म्हणाला. सुदामा आनंदाने म्हणाला, योग्य तेच सांगितलंस. त्याने परत त्याची फाटकी वस्त्र घातली आणि मित्रासहित सर्वांचा निरोप घेऊन तो परत निघाला. तो खूप आनंदात होता. मित्राचं वैभव पाहून त्याकडे आपल्यासाठी काही मागावं असा विचार देखील त्याला आला नाही की त्याच्याबद्दल असूया, मत्सर, द्वेष वाटला नाही. तो आपल्या गावी आला तर तिथे द्वारकेसारखी सुंदर नगरी त्याला दिसली. तो गोंधळात पडला. आपण परत तिथेच आलो की काय असं त्याला वाटलं. परंतु त्याच्या घराच्या जागी प्रशस्त लखलखीत महाल होता आणि त्या महालाबाहेर भरजरी वस्त्रालंकार घालून त्याची पत्नी उभी होती. सुदामा समजून गेला, ही सर्व श्रीकृष्णानेच घडवून आणलंय. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हात जोडून मनोमन त्याने आभार मानले. जिथे साक्षात परमेश्वर आपला जीवलग आहे, सखा मित्र आहे, तिथे कशाची वानवा असणार? या त्याचे प्रारब्ध भोग संपून आता भाग्योदय झाला होता. निस्वार्थी प्रेमाची ती अनमोल भेट होती. जय द्वारकाधीश.